मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधीची आज एक महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्यासाठी आदर्श बहुजन मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे हे धुळे जिल्ह्यातील सुट्रेपाडा येथे मागील सहा दिवसांपासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांची प्रकृती खालावली असून अद्यापही शासन त्यांच्या मागण्यांचा विचार करत नसेल तर सर्व प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीने शासनाचा जाहीर निषेध आहे. जर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी जर अभिलाल दादा देवरे आमरण उपोषण करत असतील तर सर्व प्रशिक्षणार्थ्यांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थ्यांनी आंदोलनस्थळी किंवा उपोषणस्थळी उपस्थित राहावं. धुळे जिल्हा असेल किंवा आसपासचे जिल्हे असतील, तालुके असतील, तेथील प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी मोठ्या संख्येने सुट्रेपाडा जेथे अभिलाल दादा देवरे आमरण उपोषण चालू आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांना पाठिंबा दर्शवा. त्याबरोबरच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना संघटनेचे कार्याध्यक्ष असणारे बालाजी पाटील चाकूरकर यांनी सुद्धा काल अभिलाल दादा देवरे यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे. त्याबरोबरच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण संघटना आणि संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे अध्यक्ष तुकाराम बाबा यांनी सुद्धा अभिलाल दादा देवरे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे की मोठ्या संख्येने त्यांच्या आंदोलनस्थळी उपोषणस्थळी उप हजर राहावे. बालाजी पाटील चाकूरकर हे त्यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी जाणार आहेत आणि सरकारने लवकरात लवकर अभिलाल दादा देवरे यांच्या मागण्यांची दखल घेऊन त्यांचं आमरण उपोषण सोडण्यासाठी सकारात्मक निर्णय घ्यावा अशी सर्वांकडूनच विनंती आहे. पुन्हा एकदा संपूर्ण प्रशिक्षणार्थी संघटना आणि प्रशिक्षणार्थ्यांना विनंती करतो की हे अभिलाल दादा देवरे हे प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्यांसाठी आमरण उपोषण करत आहेत, याच्यामध्ये त्यांचा कोणताही फायदा नाही, ते फक्त प्रशिक्षणार्थ्यांसाठी लढत आहेत. त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांची सुद्धा भूमिका खूप महत्त्वाची आहे आणि प्रशिक्षणार्थ्यांनी मोठ्या संख्येने त्यांना पाठिंबा देण्यासाठी आंदोलनस्थळी उपस्थित राहावं ही सर्वांना विनंती. तर हीच महत्त्वाची अपडेट ह्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटू नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.